नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि माझ्या सर्व गोडताईंना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असतो आणि आजची पूजा बाराच्या नंतर एक वाजेपर्यंत करायची, त्यानंतर राहुकाळ चालू होतोय. घरातली कामं तर सगळ्यांनाच असतात, पण घरातली कामं बाजूला ठेवून मुहूर्तावरच पूजा करायची. तर मी बघा तयार झाली आणि वडाच्या पूजेची सर्व तयारी करून घेतली. तर मी आता तुम्हाला दाखवणार आहे मी वडाच्या पूजेसाठी काय काय साहित्य घेतले. तर बघा, सर्वात आधी इथं मी हळद कुंकू घेतलंय, पंचामृत घेतलंय, अक्षदा घेतल्यात, माचीस घेतलंय, अगरबत्त्या घेतल्यात, एक गणपतीला वस्त्र घेतलंय, एक वडाला वस्त्र घेतलंय, साजूक तुपाचं निरंजन घेतलंय, गणपती बाप्पा म्हणून सुपारी घेतली, गणपती बाप्पांना नैवेद्यासाठी गुळ खोबरं घेतलंय, सुतगुंडी घेतली, आरती करायसाठी घंटा घेतली, फुलं घेतलीत. आणि आमच्याकडं वडाची पूजा झाल्यानंतर शेवयाचा नैवेद्य दाखवतात. शेवया घेतल्यात, त्याच्यावर दूध, गूळ आणि तूप घातलंय, पाणी घेतलंय, सहा आंबे घेतल्यात, गहू घेतल्यात. सहा आंबे, एक वडाची ओटी भरायला एक आंबा आणि पाच सवासणींची ओटी भरा भरायला पाच आंबे घेतल्यात, एक पीस घेतलाय. तर चला आता आपण पूजा करूया. आमच्या मोगऱ्याच्या झाडाला भरपूर फुलं येतात. मी सकाळी पूजेसाठी आणि गजऱ्यासाठी फुलं तोडून ठेवली होती. मला गजरा करायला वेळ नव्हता म्हणून आमच्या ह्यांनी फुलं घेतली आणि गजरा करत बसले. बघा असा गजरा बनवलाय त्यांनी. तर बघा इथं आमच्या घराशेजारच्या अंगणातच वडाचं झाड आहे. पंधरा दिवसाच्या मागं बघा जोरात वारं सुटलं होतं, त्यावेळेस हे वडाचं झाड असं पडलं होतं. आता त्याच्या फांद्याच अशा उंच गेल्यात. सकाळी आंघोळीच्या आधी इथं थोडीशी स्वच्छता करून घेतली. सगळं पडीकच या. आणि ही शेजारीच माझं घर आहे. मग घराशेजारीच वडाचं झाड आहे, तर म्हणलं दुसरीकडं कुठं कशाला जायचं, इथंच आपण पूजा करू. आमच्या इथं वड पूजायचं धार्जिन नाही, त्याच्यामुळं बायका वड पूजत नाहीत. पण माझ्या सासूबाई पहिल्यापासून वड पूजा करतात म्हणून आम्ही पण वडाची पूजा करतो.
तर बघा, सगळ्यात आधी मी निरंजन लावून घेणार आहे. निरंजन वाऱ्यानं राहायचं नाही, त्याच्यासाठी अगरबत्ती सुद्धा लावून घेते. म्हणजे निरंजन इजलं तरी काही टेन्शन नाही. आता सुरुवातीला निरंजनाची पूजा करायची. अगोदर हळद कुंकू व्हायचंय, स्वतःला पण लावून घ्यायचंय. थोड्या अक्षदा व्हायच्या, एक फुल व्हायचंय आणि नमस्कार करायचाय. कारण कुठली पी कुठली पण पूजा करताना आपण दिव्याच्या साक्षीने पूजा करतो. आता इथं मी गणपती बाप्पा म्हणून सुपारी आणली. आता ह्या सुपारीची पूजा करायची. तर सुरुवातीला मी सुपारीला अभिषेक करणार आहे पंचामृताचा. पाच पळ्या पंचामृत घालून या गणपती बाप्पा म्हणून सुपारी मांडली, त्याच्यावर अभिषेक करणार आहे. त्यानंतर पाणी घालणार आहे आणि स्वच्छ धुवून घेणार आहे. आता इथं मी थोड्याशा अक्षदा ठेवणार आहे, त्याच्यावर ही गणपती बाप्पा म्हणून सुपारी मांडणार आहे. हळद कुंकू वाहणार आहे, अक्षदा, वस्त्र, एक लाल फूल, धूपम समर्पयामी. बघा, आपलं वाऱ्यानं निरंजन तर राहिलंच नाही, इजलं. परत पेटवते. दीपम समर्पयामी, नमस्कारम समर्पयामी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आता गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवणार आहे.
तर अशा पद्धतीनं निरंजन आणि गणपती बाप्पांची अगोदर पूजा करून घेतली. आता वडाची पूजा करणार आहे. वडाला सुद्धा वडाच्या झाडाला सुद्धा पाच पळ्या पंचामृत घालणार आहे. त्यानंतर पाणी अर्पण करायचे, हळद कुंकू, अक्षदा, वस्त्र, फुलं, धूपम समर्पयामी. बघा, निरंजन तर विजलं, निरंजन राहिनाच झालं, वार ना. दीपम समर्पयामी, नमस्कारम समर्पयामी. आता ओटी भरणार आहे. अशी वटी भरून झाली. आता नैवेद्य दाखवते. ह्या जी शेवया आणल्यात त्याचा नैवेद्य दाखवते. आमच्याकडं शेवयाचा नैवेद्य निवद दाखवतात. बऱ्याच भागात बरीच वेगवेगळी पद्धत आहे. कुणाच्यात पोळ्या करतात, कुणाच्यात भाताचा नैवेद्य दाखवतात. आता सुतगुंडी आणली. आता ही सुतगुंडी सात फेरं घालणार आहे. आता ह्या छोट्या फांदीलाच सुतगुंडी बांधते.
ते फांटेकर तोडायला पाहिजे होतीस.
सात सात फेरं झालं माझं. आता ही सुतगुंडी मी इथं अशीच ठेवणार आहे, तोडायची नाही, अशीच ठेवून द्यायची. तर बघा अशा पद्धतीनं मी आज वडाची पूजा केली. वडाची पूजा झाल्यानंतर ह्या आंब्यांनी सात सवासणींचे ओटी भरायची. ओटीत थोडं थोडं गहू आणि एक एक आंबा घालायचा आहे. दिसतोय ना आम्ही? हा? दिसतोय ना? आताशी पहिली वटी भरायची चालली आहे. आता बघा आमच्याकडे वड पूजायचं, हा वड पूजायचं आमच्याकडे धार्जिन नाही, त्याच्यामुळे ह्या काय कुणी वड पूजत नाहीत.
तिथनं सुरुवात आहे व्हय?
पण माझ्या सासूबाई पहिल्यापासून वड पूजायच्या, म्हणून आम्ही वड पूजतो.
हो, तुम्ही पुसताय.
त्याच्यामुळं मला आता हो ह्या काय पूजत नाही, ते ही माझी जावच आहे. पण आता काय मग मला असं सगळ्यांच्या घरी जाऊन वट्या भरायला लागते त्या. आता दुसऱ्या घरी
आता टायमिंग झाला. तुम्ही पण आवा.
बघा. हा. आज मला हिथंच बघा चार भेटल्या एका जाग्यावर गप्पा मारत बसलेल्या, नाहीतर पाच घरी मला फिरायला लागतं.
हो.
आंबा विकाय येतोय तुमच्यात?
नाही तर आंब विकायला यंदा आंब आणलंच नाही तर घरी. ही जाऊबाई आहे माझी शेजारचीच. मेंबर भेटला. हो जरा नीट खाली बसा, म्हणजे ती व्हिडिओ तर यायला पाहिजे.
नीट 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 बसा.
मांडी घालते थांब. ए नीट कर का जरा, गोरी काढ मला.
गोरी काढ बघा, गोरी काढ.
गोरी काढ ग.
हा कॉमेडी झाली, मस्त कॉमेडी झाली. मी कट करणार नाही. ह्या मा-, ह्या माझ्या ननंद नंदुबाई आहेत त्या आणि मस्त पार्लरवाले आहेत त्या.
पार्लर वाल्या.
बघा मेकअप लगेच आधी गाऊन मध्ये बसलेल्या दोघींच्या वाट्या भरोस तोपर्यंत लगेच पटकन मेकअप करून आल्या. आणि एवढ्या आळशी त्या वड पुजायचा तरी अजून तशाच बसलेल्या.
संपत स्तुती करते दोन असं करा.
नाही नाही, ननंद भाऊजाईंची अशी धिंगामस्ती चालती,
हो चालतं.
हो
मग मी स्तुती का करू? त्यांचा अवगुणच सांगणार ना मी.
बरोबर आहे.
बया चांगला आशीर्वाद द्या, नाहीतर मी तुमच्यावर भांडली म्हणून काहीतरी बोल.
नाही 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 नाही, छान आशीर्वाद देणार की.
नाही बाई, चांगले त्या मयाळू त्या. ह्या बघा माझ्या सासूबाई आहे त्या.
ते पडदा वडकी थांब जरा.
नको असू दे.
मला कुठलं काय विचारायचं असलं तर मी ह्यांना विचारायला येते. मला सख्या सासूबाईच्या वर ह्या येत्या. पटकन पटकन कसा तरी मेकअप केलाय मी, जबरदस्ती करत होती गाऊनवरच तुमची वटी भरते, सगळ्यांना व्हिडिओ मध्ये दाखवते.
जबरदस्तीने तयार केलेलं आहे बाई.
तर पटकन तयार झाल्याने जबरदस्तीनं बघा आता व्हिडिओ करायला लावलाय. आपल्या दोघीचा व्हिडिओ करू म्हणून इथं बसून छान येतो. आज भेटल्या पाच जणी एकाच घरात, ह्या पण चालून आल्या, वट्या भरायचं चाललेलं तवा.
मी पाणी चालू करायचं होतं म्हणलं आणि ती शिळ द्यायला आली राधाला. अहो, हळू बोला, बोलूच नका तुम्ही काय व्हिडिओ मध्ये येते.
वड पूजून झाला, सगळ्यांच्या वट्या भरून झाल्या. आमच्या इथंच आळीत काळूबाईचं मंदिर आहे. मग आमच्या सासूबाई म्हणल्या आता सगळं झालंय तर काळूबाईचं दर्शन घेऊन या, आज वार पण चांगला आहे, मंगळवार आहे. मग आम्ही सगळ्याजणी देवी आईचं दर्शन घ्यायला आलो.
ह्या साईडला यायला.
नाही असू दे, आज देवी आईला मस्त साडी नेसवली, हार घातलाय. देवी आईचं रूपसुद्धा खूप सुंदर दिसतंय. वटपौर्णिमा आहे म्हणून नवीन साडी नेसवली.
तर बघा, अशी केली मी वडाची पूजा. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.